मित्रांनो नमस्कार, मी Arunmate. मी आहे विद्यार्थी विश्रामगृह स्टुडंट गेस्ट हाऊस इथे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील स्टुडंट गेस्ट हाऊस आहे. हे आज या ठिकाणी बंद आहे. तुम्ही पाहू शकता की इथे त्याला कुलूप लावलेला आहे. या गेस्ट हाऊसमध्ये विद्यार्थी गेस्ट म्हणून जे बाहेरून येतात त्यांना ठेवलं जातं, पण विद्यापीठामध्ये गेस्ट म्हणून येणारे विद्यार्थ्याची संख्या अत्यल्प आहे, कारण विद्यार्थी आले तर एक दिवसात काम करून निघून जातात. हे वसतिगृह अनेक दिवसापासून या ठिकाणी अशाच पद्धतीनं बंद असतं. तेव्हा विद्यापीठातील ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळालेलं नाही त्यांना हे गेस्ट हाऊस वसतिगृह म्हणून लगेच दिलं जाऊ शकतं. इथे मोठ्याला अशा 20 रूम आहेत. प्रत्येक रूममध्ये 5 विद्यार्थी बसू शकतात, एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. तर अनेक विद्यार्थ्याची सोय या ठिकाणी होऊ शकते आणि विद्यापीठ कॅम्पसमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना तिथे वसतिगृह मिळू शकतं. एसएफआय मागणी करत आहे की विद्यापीठात प्रवेशित प्रत्येक वसतिगृहासाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्याला वसतिगृह देण्यात यावं. धन्यवाद.